तर आपण पाहिलं चाक्षुष प्रत्यक्षाचा आपला विचार चालू आहे आणि चाक्षुष प्रत्यक्षामध्ये चाक्षुष प्रमा जी आहे ही प्रत्यक्ष प्रमा म्हणजे हे फल आहे आणि इंद्रियांचा आणि विषयाचा संबंध हा काय आहे रे? व्यापार आहे. आणि इंद्रिय आणि विषय हा आणि इंद्रिय हे प्रत्यक्ष प्रमाण आहे म्हणजे करण आहे. तर मग आता रूपवान किती द्रव्य आहेत? तीन, पृथ्वी, जल आणि तेज. काय रे, काय हा झाला का अभ्यास? जा बस मग, तुला बस बस बस. तर हे पाच, हे तीन जण नऊ द्रव्यापैकी रूपवान आहे, पृथ्वी, जल आणि तेज. मग आपण चालू होतं कोणा कशाचं प्रत्यक्ष होतं. तर आता ही जी तीन भूत आहे, पृथ्वी, जल आणि यांचं तर प्रत्यक्ष होईल, पण आपण एक नियम शिकलो होतो, यदवस्तू यद इंद्रियेन गृह्यते, यदवस्तू यद इंद्रियेन गृह्यते तद्गत जाती तद्गत गुणा आणि तदाभाव. बघा मी कसं बोलतोय, यद वस्तू यद इंद्रियेन गृह्यते तद्गत जाती ही तद्गत गुणा हा आणि तदाभाव. कारण जाती आणि गुण इथंच आहे ना. हा गुणाची जात पुढे येईल, पण मात्र जाती आणि गुण इथंच आहेत मूळ, कळालं ना? तर आता या प्रत्येक भूताच्या ठिकाणी काही गुण आहेत. तर पृथ्वीच्या ठिकाणी किती गुण आहे आपण काल वाचले होते, बरोबर? रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिमाण, पृथकत्व, संयोग, परत्व, गुरु, अपरत्व, गुरुत्व, द्रवत्व आणि संस्कार. याचे मी अर्थही सांगितले होते काल. हा ये चतुर्दश गुण आहे, हे कोणाचे आहेत रे गुण? पूर्ण पृथ्वीचे. इनमे गंध कु छोडी के स्नेह कु मिलावे तो चतुर्दश जल के होवे है. 3 नंबरचा गंधगुण आहे ना रे, तर त्या गंधाला काढायचा आणि तिथं काय टाकायचा? स्नेह. मग संख्या तीच राहील ना बरोबर, 14चे 14, पण ते गुण कोणाचे ठरतील मग? जलाचे. इनमे रस, गंध, गुरुत्व आणि स्नेह एकूण गुण किती झाले रे? आता 15 झाले ना एकूण सगळे, म्हणजे पृथ्वीचे आणि जलाचे मिळून धरले तर 15, पृथ्वीचे 14 आहेत आणि जलाची 14 आहेत, पण पृथ्वीच्या ठिकाणी गंध आहे जला आणि जलाच्या ठिकाणी स्नेह आहे, मग गंध तर आहेच आहे, मग एकच वाढला फक्त, म्हणजे एकूण गुण किती झाले ते 15. तर इनमे बी या 15 मध्ये कोणते कोणते सोडले बघा, रस, गंध, गुरुत्व आणि स्नेह छोडी के एकादश तेज के. तेज म्हणजे अग्नी. पृथ्वीच्या ठिकाणी गुण किती आहेत रे ऋषी? 14. जलाच्या ठिकाणी 14 आणि अग्नीच्या ठिकाणी मात्र 11. 4 नाही. कोणते कोणते 4 नाहीत रे? रस नाही, गंध नाही, गुरुत्व नाही आणि स्नेह नाही. चला, इनमें रसगंधयुक्त स्नेह को छोडी के एकादश तेज के है. रस, गंध, गुरुत्व, स्नेहाला सोडून मग किती उरतात रे? ते 11 कोणाचे आहेत मग? तेजाचे. इनमें रूप, संख्या, परिमाण, पृथकत्व, संयोग विभाग, परत्व, अपरत्व, द्रवत्व इतने ही गुण चाक्षुष प्रत्यक्ष योग्य है. पृथ्वीच्या ठिकाणी किती गुण आहेत बरोबर? 14. जलाच्या ठिकाणी 14 आणि तेजाच्या ठिकाणी रूप, रस, गंध आणि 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 हा स्नेह, हे 4 सोडले की हे कोणाचे आहेत मग? तेजाचे आहेत. तर इनमें भी रूप, रस, रूप, संख्या, परिमाण, पृथकत्व, संयोग विभाग, परत्व, अपरत्व, द्रवत्व इतने गुण चाक्षुष प्रत्यक्ष योग्य. गुण तर 15 आहेत. गुण किती आहे? 15 आहेत. पण प्रत्यक्षाला योग्य कोणते कोणते आहेत बघा. इनमें भी संख्या, पहिली रूप आहे ना रे, रूप, संख्या, परिमाण, पृथकत्व, संयोग, विभाग, परत्व, अपरत्व आणि द्रवत्व, म्हणजे 9 गुण गेले. हे 9 गुण फक्त, हे 9 गुण फक्त चाक्षुष प्रत्यक्ष योग्य. वस्तूच्या ठिकाणी गुण 14 आहेत. पृथ्वी रूपी वस्तूच्या द्रव्याच्या ठिकाणी गुण किती आहेत? 14. पण प्रत्यक्ष मात्र कितीच होणार? फक्त गुण आहेत पृथ्वीच्या ठिकाणी तेवढे, उद्भूत रूपवान थोडे आहेत ते सगळे. और नाही यातही नेत्र संयुक्त समवाय रूप संबंध तो सर्व गुण होते है. कळालं का? नेत्र संयुक्त समवाय संबंध सगळ्या गुणांशी आहे की नाही? पटलं काय जीवाला? वस्तूशी संयोग, वस्तूशी काय रे, आणि वस्तुनिष्ठ जे गुण आहे त्याच्याशी वस्तूचा समवाय. मग नेत्रेंद्रियाचा गुणाशी कोणता संबंध आला? संयुक्त समवाय. सर्व याते नेत्र संयुक्त समवाय रूप संबंध तो सर्व गुण होते आहे. 14 म्हण का 15 म्हण, 15ही गुणांशी संयुक्त समवाय संबंध आहे ना, पण प्रत्यक्ष मात्र फक्त किती गुणांचं होतं? 9 गुण. द्रव्य कोण म्हणले? 9 द्रव्यांचं. नेत्र के योग्य सारे गुण नहीं, नेत्रयोग्य सगळे गुण आहेत का? नाही. नेत्र में योग्य है उतने गुण का ही नेत्र संयुक्त समवाय संबंध से प्रत्यक्ष होवे. कळालं का? पृथ्वीच्या ठिकाणी आहेत गुण 14, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यावर हे गुण असणार. नेत्रेंद्रियाचा संयोग संबंध असणार गुणा म्हणजे व्यक्तीशी, आणि त्या व्यक्तीच्या ठिकाणी हे गुण असणार, असंच की नाही? तर आता या नेत्र के योग्य सारे गुण नहीं, सारे शब्द टाकायचा होता. नेत्र के योग्य सारे गुण नहीं, जितने नेत्र के योग्य है उतने गुणन का ही नेत्र संयुक्त समवाय संबंध से प्रत्यक्ष हुए. कळालं का? म्हणजे संबंध नेत्रेंद्रियाचा 15 गुणाशी आहे. किती गुणांशी आहे? पण प्रत्यक्ष मात्र फक्त किती गुणांचं होईल? 9 गुणांचं होईल. स्पर्श में त्वक इंद्रिय की योग्यता आहे, बरोबर आहे. स्पर्श कळण्यासाठी कोणतं इंद्रिय सक्षम आहे? त्वक इंद्रिय की योग्यता आहे. नेत्र की नाही. डोळ्याची योग्यता आहे का? काय जाणण्यामध्ये रे? स्पर्श गुण नेत्रानं कळतो का? नाही. मग तो कशानं कळाला? त्वक इंद्रिय. रूप में नेत्र की योग्यता आहे. रूपाच्या ठिकाणी कोणाची योग्यता आहे? रूपाची, नेत्राची. त्वक की योग्यता नाही. त्वक इंद्रियाची योग्यता आहे का? कशामध्ये रे? रूप पाहण्यामध्ये. संख्या, परिमाण, पृथकत्व, संयोग, विभाग, परत्व, अपरत्व और द्रव्यत्व में त्वक और नेत्र दोनों की योग्यता है. बघा रे, संख्या, परिमाण, पृथकत्व, संयोग, विभाग, परत्व, अपरत्व आणि द्रवत्व, 8 गुण झाले. तर यांच्या ठिकाणी काय आहे रे? नेत्र आणि त्वक इंद्रिय सगळ्यांची योग्यता आहे. कळालं का? म्हणजे किती गुण झाले सगळे मग? 8. हे जे आहे यात त्वक संयुक्त समवाय और नेत्र संयुक्त समवाय दोनों संबंध सांख्यादिकन में त्वाच प्रत्यक्ष है और चाक्षुष प्रत्यक्ष के हेतु है. म्हणून आता जर तो हे झाला तर त्याचा मोबाईल नंबर जसा असते, त्वक संयुक्त समवाय और नेत्र संयुक्त हा हे बघा, हे याचे ऍड्रेसच झाले की नाही? संयुक्त नेत्र संयुक्त समवेत समवाय, असं हे पुरं पुरं लटांबर आहे ना. तर चाक्षुष आणि त्वाच या दोघांचाही संबंध 15 इंद्रियांशी आहे, बरोबर. कोणता संबंध असेल रे तो? त्वक संयुक्त समवाय म्हणा किंवा चाक्षुष संयुक्त नेत्र संयुक्त समवाय. केवल है चाक्षुष प्रत्यक्ष के हेतु है. रस में केवल रसन की योग्यता है. हा, रस मात्र जाणण्यासाठी फक्त कोण सक्षम आहे?
रसनेंद्रिय, जीभ. अन्य इंद्रिय की नहीं गंध में घ्राण की योग्यता है. गंध फक्त कोणाला कळतो? नाकाला. अन्य की नहीं. जिस इंद्रिय की योग्यता जिस गुण में है तीस इंद्रिय ते ता गुण का प्रत्यक्ष होवे. हा नियम अपुरा आहे, मी तुम्हाला पूर्ण सांगितलं. अन्य के साथी इंद्रिय के संबंध हुए भी प्रत्यक्ष होवे. माझं नेत्रेंद्रिय जर समोर या मोबाईलला पाहून राहिलं तर त्वगिंद्रियाशी कोणाचा संबंध झाला तरी तो कळत नाही. तैसे घटाधिकन में जो रूपाधिक चाक्षुष ज्ञान के विषय है तिनकी रूपत्वाधिक जाति का नेत्र संयुक्त संवेद समवाय चाक्षुष प्रत्यक्ष होय. बरोबर आहे. रूपत्व गुणाचा कोणत्या संबंधानं प्रत्यक्ष होणार? नेत्र संयुक्त कोण? घट. घट संयुक्त कोण? घट समवेत कोण? रूप. आणि रूपाशी समवेत कोण? रूपत्व. म्हणून नेत्रेंद्रियानं रूपत्वाचं ज्ञान कोणा संबंधानं होईल मग? सांग रे प्रसाद. नेत्र, हा, नेत्र संयुक्त समवेत समवाय विशेषणता समजा. पण ते थोडक्यात त्यांनी म्हणलं की संबद्ध विशेषणता. तिनकी रूपत्वाधिक जातिका नेत्र संयुक्त समवेत समवाय समवायते चाक्षुष प्रत्यक्ष होवे है. और जो रसाधिक चाक्षुष ज्ञान के विषय नहीं तिनमें रसत्वाधिक जाति है सो नेत्र का संयुक्त समवेत समवाय संबंध है तो भी चाक्षुष प्रत्यक्ष होवे नहीं. बगर एखादा सामान्य आहे त्याला हे संबंध नाही कळत. और जो रसाधिक चाक्षुष ज्ञान के विषय नहीं, रसाधिक चाक्षुष ज्ञानाचा विषय नाही, किंतु रसत्वाधिक जाती से नेत्र संयुक्त समेत समवाय संबंध होवे, पण मात्र त्या रसत्वाच्या जातीमुळं नेत्र का संयुक्त समेत समवाय संबंध मात्र रूपत्वाशी होऊन राहिले. या तो यह सिद्ध हुआ उद्भूत रूप वाले द्रव्य का नेत्र के संयोग ते चाक्षुष प्रत्यक्ष हुए. उद्भूत रूप वाले द्रव्य को नेत्र योग्य जाति का और नेत्र योग्य गुण का संयुक्त समेत समवाय संबंध ते चाक्षुष प्रत्यक्ष होवे. कळालं का? उद्भूत रूपवान जर नेत्रयोग्य जाती असेल तर तिचं नेत्रानं प्रत्यक्ष होणार. उद्भूत रूप वाले द्रव्य को नेत्रयोग्य जाती का तैसे नेत्रयोग्य गुण की रूपत्वाधिक जाति का नेत्र संयुक्त समवेत समवाय संबंध ते चाक्षुष प्रत्यक्ष होवे. नेत्रेंद्रियाचा योग्य गुण, जे गुण आहेत नेत्रेंद्रियाचे त्यांच्या प्रत्यक्षासाठी जातिका नेत्र संयुक्त समवाय संबंध प्रत्यक्ष होय, ती स्वभाव का नेत्र संबंधाशी चाक्षुष प्रत्यक्ष होय. चाक्षुष प्रत्यक्ष झालं ना त्याचं, नेत्रेंद्रियाकडे पाहिला आणि रूपत्वाचं ज्ञान झालं. जहाँ मूलभूत में घटाभाव का चाक्षुष प्रत्यक्ष होवे, यातही भले भूतल में या ते भूतल में नेत्र का संयोग संबंध है, या ते नेत्र संबद्ध झाले दो जुळून जातात. यातही नेत्र संबद्ध भूतल में घटाभाव का विशेषणता संबंध. नेत्र संबद्ध जे भूतल आहे त्याच्या ठिकाणी घटाभावाचा कोणता संबंध असतो रे? विषय. तैसे नील घट में पीत रूप के अभाव का चाक्षुष प्रत्यक्ष होय. म्हणून नेत्र संयुक्त जे घट आहे त्या घटाचं प्रत्यक्ष होणार. प्रत्यक्ष प्रमाणांतर्गत कोणतं प्रत्यक्ष होणार रे त्याचं ऋषी? चाक्षुष प्रत्यक्ष होणार. कोणतं प्रत्यक्ष होणार? चाक्षुष. तहा नेत्र से संयोग होने ते नेत्र संबद्ध झाले दो जोडा. नील घट में पीत रूप भाव का विशेषणता संबंध है, या ते घट के नील रूप में पीतत्व जाति के अभाव का चाक्षुष प्रत्यक्ष होवे नहीं, तहा नेत्र से संयुक्त समवाय संबंध वाला नील नील रूप है, या ते नेत्र संबद्ध जो नील रूप तामे पितत्व भाव का विशेषणता संबंध है होणे ते नेत्र संबद्ध विशेषणता संबंध आहे. कळालं का? हे तेच ते सगळं मागचं संयुक्त विशेषणता, संयुक्त समवेत विशेषणता, संयुक्त समवेत विशेषणता. पण मात्र सगळ्यांमध्ये जसं काळे कंपनी तशी सगळी कोणती कंपनी आहे? हा हा विशेषणता नाही मूळ. हा, और नेत्र संयुक्त समवाय तथा नेत्र संयुक्त समवेत समवाय तसेच नेत्र संबद्ध विशेषण, हे चारही संबंध चाक्षुष प्रमा के हेतू, हे चार संबंध चाक्षुष प्रमेला कारण आहेत. सो व्यापार, सो तो व्यापार. हे चारही संबंध काय असणार रे? व्यापार. और नेत्र करण है चाक्षुष प्रत्यक्ष प्रमा फल है. जैसे त्वक और नेत्र से द्रव्य का प्रत्यक्ष होवे. त्वगिंद्रिय आणि द्रव्य आणि डोळा या दोघांनी सुद्धा कशाचं प्रत्यक्ष होतं? द्रव्याचं. बाकीचं उद्या बघू. ओम.